शिवजयंती उत्सव समिती महाबळेश्वरच्या वतीने शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. सायंकाळी भव्य दिव्य मिरवणूक पारंपरिक पद्धतीने काढण्यात आली. ही मिरवणूक कोळी आळी ते मुख्य बाजारपेठेतून शिवाजी महाराज चौकपर्यंत काढण्यात आली. या मिरवणुकीत ढोलपथक, तुतारी दिंडी, अनुष्का ग्रुप सांस्कृतिक कार्यक्रम तसेच या मिरवणुकीमध्ये महाबळेश्वरमधील नागरिक व पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. शिवजयंती उत्सव समितीने महाबळेश्वर शहरात भगवे झेंडे, स्वागत कमानी, शिवपराक्रम सांगणारे पोवाडे यामुळे शहर शिवमय झाले होते. शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष श्रीकांत जांभळे, उपाध्यक्ष मंगेश नाविलकर यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यानंतर मिरवणुकीचा नारळ फोडून मिरवणुकीस सुरुवात झाली. यानंतर महाबळेश्वर नगरपालिकेचे मुख्याधिकारी योगेश पाटील यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिवजयंती उत्सव समितीचे सचिव राहुल शेहला, खजिनदार शुभम कुंभारदरे, कार्याध्यक्ष स्वरूप देवकर यांच्यासह माजी नगराध्यक्ष बावळेकर, रवींद्र कुंभारदरे, समीर सुतार, संदीप साळुंके, विजय नायडू व राजा गुजर आदींसह शेकडो शिवभक्त व महिला मिरवणुकीत उपस्थित होत्या. छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाआरती करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली.